खरा पाया आणि कणा आहे. गाव गावापासून तालुका आणि तालुकापासून जिल्हा यांचा जो विकास जो आपण साधतो आणि ह्या विकासाचा समन्वय करण्याचं साधन एकमेव म्हणजे आपली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. यामध्ये सर्व स्थानिक लोकांच्या अडीअडचणी असतील या सोडवण्याचं काम या ठिकाणी प्रामुख्याने होत असतो. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला देखील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी आपल्याला आपल्या महायुतीचा झेंडा फडकवायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सक्षमपणे आपल्या महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी पदाधिकारी नसून आपण गावामधील जनतेचा एक विश्वास आहोत की आपल्याकडे बघून लोकांना त्या ठिकाणी आत्मविश्वास येतो की ह्या माणसाकडे गेल्यानंतर ह्या माणसाच्या माध्यमातून आमची ही कामे सोडवली जात जातील आणि त्यानंतर ती लोक आपल्या संघटनेमध्ये, आपल्या पक्षामध्ये आणि आपल्या युतीमध्ये सहभागी होत असतात. परंतु आपण ही जी कामं करत असतो त्या त्यावेळेस आपण प्रत्येक भागातील लोकांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करत आहे. आज या कमी कालावधीमध्ये काल आमची बैठक झाली आणि बैठकीमध्ये ठरलं की उद्या आपण या ठिकाणी मिटिंग घेऊन आपल्या पुढील जे आपले रणनीती असेल किंवा पुढील आपला प्रचार कसा असेल याची माहिती आपण संपूर्ण आपल्या जिल्हा परिषद विभागातील लोकांना त्या ठिकाणी द्यायची आहे. एक शॉर्ट नोटीसवर आपण इतके सगळे उभे राहिलात आणि एका हाकेला धावून आलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. त्याच पद्धतीमध्ये खाला खालापूर तालुक्यामध्ये विकास आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असताना आत्तरगाव जिल्हा परिषद हा आता नव्याने आता जिल्हा परिषद त्या ठिकाणी झालेला आहे. आधीचा असलेला तासगाव जिल्हा परिषद आणि आत्ताचा असलेला आत्तरगाव जिल्हा परिषद, या जिल्हा परिषदेमध्ये याच्या आधी आपण सन्माननीय नरेशदादा पाटील यांना काम करण्याची संधी दिली होती आणि नरेशदादा पाटील यांच्या माध्यमातून आपण या मतदारसंघाचा, या भागाचा विकास होताना आपण या ठिकाणी जवळून पाहिलेला आहे. त्याच पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे की भविष्य काळामध्ये होणारे मतदान हे आपण त्या दिनांक पाच फेब्रुवारी रोजी होत असून आपण आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार रेश्माताई पाटील तसेच रोहिणीताई येरम, सन्माननीय भाई शिंदे धनुष्यबाणावरती आपले हे उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. घराघरामध्ये त्याच्या ठिकाणी आपण धनुष्यबाण हे चिन्ह आपलं पोहोचलं पाहिजे. विरोधकांनी त्या ठिकाणी कुठे डाव म्हणा किंवा एक जाणून बुजून त्या ठिकाणी डमी उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु संघटनेमध्ये काम करत असताना धनुष्यबाण हा आपला उमेदवार असतो आणि धनुष्यबाण हाच आपला उमेदवार हा आपण या ठिकाणी लोकांच्या समोर मांडणं फार गरजेचं आहे. आणि आता आपण ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जाऊ त्याच्या वेळेस बॅलेट पेपरची ज्या नंबरिंग येतील त्याच्या पद्धतीमध्ये तुम्हाला त्या गोष्टी समजल्या जातीलच, परंतु आपण सर्वांनी या ठिकाणी धनुष्यबाण हाच आपला त्या ठिकाणी उमेदवार आहे आणि येत्या.